नमस्कार, माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय सुरमईचं कालवण. तर त्यासाठी इथे मी डोक्याकडचा आणि शेपटाकडचा भाग घेतला आहे आणि मधले एक दोन पीस घेतलेले आहेत. आता इथे क्रमाने लिंबाचा रस, मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे लावून याला सगळ्याला व्यवस्थित अगदी हे सगळे पदार्थ आपल्या माशांना लावून घ्यायचे आहेत आणि हे पंधरा ते वीस मिनिटं किंवा वेळ असेल तर अर्धा तास मुरण्यासाठी साईडला ठेवायचे आहेत. आता एक वाटप तयार करून घेऊयात. अर्धा ओला नारळ घेतलेला आहे, एक कच्चा कांदा, एक टोमॅटो, पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर घेते. तर कोथिंबीर देठासकट घ्या, त्याने लज्जत अजूनच वाढते वाटपाची आपल्या. हे आपण कच्चं वाटण इथे तयार करतोय, याने खरंच खूप छान आपल्या इथे रश्श्याची चव वाढते. आता वाटण तयार आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जे वाटण आहे ते यामध्ये घालून घेऊयात. तर इथे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे मी, कारण टोमॅटो कच्चा घेतला आपण. तर इथे मसाले सगळे व्यवस्थित आपले शिजण्यासाठी दोन मिनिटं इथे झाकण ठेवते मी आणि हे बघा मस्त परतवून घेतले. आता ह्यामध्ये ड्राय मसाले जातील. तर अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे लाल तिखट, एक चमचा इथे मी काश्मीरी पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मसाले आपण जितके छान परतवतो ना, तेलावर फ्राय करतो, तितकीच आपल्या पदार्थांची चव अजून वाढते. दोन मिनिटांसाठी पुन्हा मी झाकण ठेवलेलं आणि इथे मसाले छान शिजले गेलेत. तर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले इथे परतवून घ्यायचे आहेत. साधारण पाच मिनिटभर मी हे सगळे मसाले इथे परतवून घेतलेत, कारण आपलं कच्चं वाटप होतं तर तेलावर परतवणं खूप गरजेचं आहे. आता इथे साधारण दीड ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. फार पातळ करायचा नाही आहे हा रस्सा आपल्याला. तर इथे दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. आणि आता माशाचं कालवण म्हटलं की यामध्ये आमसुलं आवर्जून घालायची आहे. तर इथे मी दोन आमसूल आणि एक चमचा कोकम आगळ घेतलेला आहे. तर कोकम आगळ नसेल तुमच्याकडे तर आमसुलं अजून एक ते दोन आमसुलं यामध्ये तुम्ही वाढवू शकता. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी आपले मासे जे आहेत ते सोडून घेते. तर सगळे मासे इथे घातले आहेत. दहा ते बारा मिनिटं यावर झाकण ठेवायचं आहे आणि मासा आपला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मासा छान शिजला गेला आपला, बघा मस्त रटरट अशी उकळी येते आणि मासा देखील अगदी मऊ छान शिजला गेलेला आहे इथे. आणि इथे मस्त असं आपलं माशाचं कालवण, सुरमईचं कालवण तयार झालेलं आहे. वरनं भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आणि माझी आई नेहमी सांगते, कोणत्याही माशाचा रस्सा ना डोका आणि शेपटाकडचा भाग वापरून केला की खूपच लज्जत वाढते त्या रश्श्याची. तर एकदा तुम्ही नक्की करून पहा, खूप भारी लागतं हे कालवण. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.